मित्रांनो, आठ वाजून वीस मिनिटं झालेले आहेत आणि आपण ओलाची पहिली ट्रिप कंप्लीट केलेली आहे. बघा, त्रेसष्ट रुपये ओलाचे पहिली ट्रिप स्वप्ननगरी सोसायटीतून रावेत ब्रिजच्या इथे. एवढ्या ह्याच्यात त्रेसष्ट रुपये ओलाने आपल्याला दिले. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी Pankaj More स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. तर आज आहे मित्रांनो तीन जून आणि सोमवार आहे. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे आपली ट्रिपनी. ओलाची ट्रिप मारली आपण पहिली. तर बघूया आज दिवसभर किती अर्निंग होते. अपलोड करूया आजचा ब्लॉग रात्री. तर नवीन चॅनलला भेट देत असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा, छोटासा व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चालू करूयात. तर फ्रेंड्स, आपण दुसरी ट्रिप उचललेली आहे. तर फ्रेंड्स, आठ वाजून चोपन्न मिनिटं झालेले आहेत आणि आपण ओलाची दुसरी ट्रिप कंप्लीट केलेली आहे. कस्टमरकडून आपण एकशे चाळीस रुपये घेतलेले आहेत. कस तर ही ट्रिप आपण शिवाजी पार्क वाल्हेकरवाडी येथून चिखली येथे सोडलेले आहे. सिद्धी कॉलेज आहे बघा, हे कॉलेज सिद्धी कॉलेज. तर आपण ओलाची तिसरी ट्रिप कंप्लीट केलेली आहे. ही ट्रिप आपण चिखलीतून आणलेली आकुर्डी हॉस्पिटल, नवीन हॉस्पिटल झालेलं आहे. सत्त्याण्णव रुपये कस्टमरकडून कॅश घेतलेले आहेत आपण. तर बॅक टू बॅक तीन ट्रिप आपल्या झालेल्या आहेत चांगल्या. एक सदुसष्ट, एक एकशे चाळीस आणि एक सत्त्याण्णव रुपयाची. तर फ्रेंड्स, आपण बाणेरचं भाडं उचललेलं आहे, ट्रिप उचलली आहे उबरला आणि नवरत्न कॉलनीमधून आहे. कॅश पेमेंट आहे कस्टमरचं, म्हणून चाललं आपण कॅश आहे म्हणून. हे जर ऑनलाईन असतं तर आपण उचल कॅन्सल केलं असतं. तर बघूया, कस्टमरला मेसेज केला आहे बघा कधी येते ते वाट पाहू. इकडे rapido ला पण एक ट्रिप पडत होती शंभर रुपयाची, पण ठीक आहे, आता उबरची उचलली आहे तर डायरेक्ट दोनशे साठ दाखवले होते. तर बघू किती देता येते, दोनशे एकोणसाठ किती देता येते बघूया. तर फ्रेंड्स, आपण बाणेर पाषाण रोडवर आहे आणि ही जस्ट ट्रिप आपण वाल्हेकरवाडीतून आणली होती. मला दोनशे साठ दाखवले होते आणि दिलेत बघा किती, दोनशे छत्तीस रुपये फक्त. म्हणून मला आहे ना उबरचे भाडे मारायला आवडत नाही आजकाल खूपच. बघा ना, एवढं आपण मेहनत करून यायचं इथपर्यंत आणि हा रेट काही पण देणार. त्यापेक्षा ओला बरं. ओला खूप चांगलं आहे, पण ओलाच्या ट्रिप्स पडत नाहीत मित्रांनो जास्त. दोनशे सत्तेचाळीस रुपये दिलेले आहेत आपल्याला.
तर मित्रांनो आपण आहोत पाषाणमध्ये, मॉन्ट वर्ल्ड काही सोसायटी आहे. तर इथून आपण उचलले हिंजवडी फेज थ्रीचं भाडं. जवळजवळ अर्धा एक तीस चाळीस मिनिटानंतर आपल्याला भाडं आलं आहे. तर कॅश ट्रिप आहे, कस्टमरला आपण मेसेज केलेला आहे, कस्टमरची वाट बघूया दोन मिनटं, नंतर फोन करूया कस्टमरला. तर फ्रेंड्स ही ट्रिप आपण पाषाणमधून आणली होती आणि ब्ल्यू रिज हिंजवडी, हे पहा ब्ल्यू रिज सोसायटी आहे हिंजवडी फेज वन च्या इथं सोडलेलं आहे आणि एकशे पंच्याऐंशी रुपये घेतलेले आहेत कस्टमरकडून कॅश. तर फ्रेंड्स पहा मला दोनशे दोन रुपये दाखवले होते, तर पाहूया किती बिलिंग होतं इथे. आता पाषाणमध्ये होतो आपण आणि गोटू टाकलं होतं आपल्या एरियाचं, तेव्हा ही ट्रिप पडलेली आहे मित्रांनो. साठ सत्तर रिक्षावाले होते, तेवढ्या ह्याच्यात आपण ट्रिप उचललेली आहे गोटूला. हा बघा एकशे त्र्याण्णव रुपये आपल्याला भेटलेले आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, एम टी येण्यापेक्षा तर बघू आता आपल्या इकडे एरियाकडे जायचं आहे आपल्याला. तर फ्रेंड्स आपण आहोत वाकड पोलीस स्टेशनच्या बाजूला आणि जस्ट आपण एक ट्रिप घेऊन आलो होतो ब्ल्यू रिज हिंजवडी फेज वन येथून आणि सोडलंय. बघा हे ॲड्रेस दिसत असेल तुम्हाला, बाजूलाच पोलीस चौकी आहे आणि ऑनलाईन पेमेंट झाले कस्टमरचं. साडेबारा वाजलेले आहेत मित्रांनो आणि आपण आलेलो आहोत घरी. तर आपण वाकड पोलीस स्टेशनच्या इथून एम टी आलो आपल्या घरी, कारण मित्रांनो भूक खूप लागली होती आणि पहिले पेट पूजा नंतर काम दूजा असं आपलं आहे. भूक लागली असेल तर मग काम बिम गेलं सगळं उडत. तर मी तुम्हाला दाखवतो आपण बिझनेस कसा केलेला आहे ते. तर उबरला पहा आपण सहाशे चौतीस केलेत पाच ट्रिपमधून आणि ट्रिप पण कशा कशा मारलेत बघा. हे ब्याण्णव रुपयाची जी ट्रिप आहे ती ऑनलाईन झालेली आहे Wakad bus stop, Wakad police स्टेशनच्या इथं. त्याच्या अगोदर एकशे त्र्याण्णव, हे दोनशे सत्तेचाळीस आणि हे अठ्ठेचाळीस आणि बावन्न, म्हणजे छोट्या छोट्या पहिल्या दोन ट्रिप मारल्या होत्या एक एक किलोमीटरच्या. तर पाच ट्रिप मारल्यात, सहाशे चौतीस झालेले आहेत त्याच्यामध्ये. तर इथं ओलाचं दाखवतो तुम्हाला. हे पहा, हे बिलिंग झाले दोनशे पंचावन्न आणि दोनशे पंच्याऐंशी रुपये आपण कॅश घेतलेत, तर आपण तेच पकडणार आहे दोनशे पंच्याऐंशी रुपये. तर कॅल्क्युलेटर बघा, हे दोनशे पंच्याऐंशी ओला आहे, सहाशे चौतीस आपलं आहे उबरचे, तर नऊशे एकोणीस रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे. प्रायव्हेट बुकिंग एकही मारली नाही मित्रांनो. तर आता हे कधी बघा, साडेसात तरी बघा, साडेआठ, साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा, साडेबारा, तर एक साडेचार तासात आपले नऊशे एकोणीस रुपये झालेले आहेत. कशामुळे मित्रांनो, तर आपण मोठ्या ट्रिप्स उचलल्यात आणि कंप्लीट केल्या म्हणून आपलं अर्निंग व्यवस्थित झालेलं आहे. तर आता जेवायचं आणि दुपारी साडेतीन चार वाजता आपण निघणार आहोत परत एकदा बिझनेससाठी. तर भेटूया. तर फ्रेंड्स, समोर लिंगायत लोकांची स्मशानभूमी आहे, म्हणजे दफनभूमी आहे. तर आपण आता हे भाडं वाल्हेकरवाडीवरून आणलं होतं आणि इथं सोडलेलं आहे मोरवाडीला, लिंगायत दफनभूमी मोरवाडी येथे. तर दीडशे रुपये घेतलेले आहेत आपण आणि ते दीडशे रुपयाच्या अगोदर एक पन्नास रुपयाची बुकिंग मारली होती, म्हणजे दोनशे रुपये आपण प्रायव्हेट बुकिंगमध्ये झालेले आहेत आपले. तर मित्रांनो, उबरला भाडे पडत होते भरपूर, पण आपण काय एकही उचललं नाही. कारण तुम्हाला सांगतो, तीन आणि चार किलोमीटरला पन्नास आणि साठ रुपये भाडं देतंय Uber, ते काय फायद्याचं नाही आपल्या. तर फ्रेंड्स, साडेपाच वाजलेले आहेत आणि आपण ही जस्ट ट्रिप संपवलेली आहे. तर ही ट्रिप मित्रांनो आपण मोरवाडी चौक तिथून आणलेली आहे आणि औंध सानेवाडी. हे पहा, हे बाबासाहेब आंबेडकर चौक आहे, बाबासाहेब आंबेडकर चौक औंध. तर एकशे अठ्ठ्याऐंशी मला दोनशे दोन रुपये दाखवले होते, तर वरचे पैसे उबरने दिलेले नाही आहेत आपल्याला. तर टोटल अर्निंग आतापर्यंत उबरला किती झालेलं आहे मी तुम्हाला दाखवतो. ते अडुसष्ट पिंपळे गुरव, पिंपळे गुरव तिकडून काल मी अडकलो होतो मित्रांनो पिंपळे गुरवला, तिथून मला ट्रिप लागली नाही, त्याच्यामुळे मी काय ते उचलत नाही. मोठी ट्रिप लागल्यावरच घ्यायची आपल्या साईडची. तर एकशे चौऱ्याण्णव रुपये मला दिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा, बारा पॉईंट तीन किलोमीटर आहे डिस्टन्स, दोनशे तीन दाखवले होते, एकशे चौऱ्याण्णव रुपये दिलेले आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, काही प्रॉब्लेम नाही तसा. तर सहा ट्रिप मारल्यात आणि सातशे एकोणनव्वद रुपये झालेले आहेत. तर बघूया आता इथून पुढे आपण गोटू टाकू, डायरेक्ट देहू रोडचं टाकतो गोटू, म्हणजे वाटेतल्या ट्रिपा तरी भेटतील. तर फ्रेंड्स, आपण वाकडची ट्रिप उचललेली आहे उबरला. गोटू टाकलं होतं आपल्या एरियाकडचं आणि वाकडची ट्रिप लगेचच आली आपल्याला. शंभर रुपये दाखवले आहेत. बघू Wakad high street, park street काहीतरी आहे तिथं, त्याच्या इकडे जायचं आपल्याला. तर चला मग कस्टमरला पिकअप करायला जाऊया. तर फ्रेंड्स, ही ट्रिप आपण एंड केलेली आहे आणि ही ट्रिप आपण औंधवरून आणली आणि पार्क स्ट्रीट, पार्क स्ट्रीट आहे ह्या साईडला, लेफ्ट साईडला वरती ब्रिज आहे, तिथं सोडलेली आहे गेटवर. तर एकशे पाच रुपये कॅश घेतलेले आहेत कस्टमरकडून. तर ही ट्रिप आपल्याला गोटूला गोटू सेट केल्यावर पडली होती.
तर फ्रेंड्स, आपण आता सी एन जी भरलाय डांगे चौकात, दोनशे बत्तीस रुपयाचा सी एन जी भरलाय, तुम्ही बघू शकता. आणि आपण थांबलो इथं, इथे बिल्डिंग आहे, सी एन जी पंपाचा माग आहे सी एन जी पंप. ते पहा, उबरला आपण एक हजार सात केलेत नऊ ट्रिप मारून फक्त. आता या ट्रिपा कशा मारल्या तुम्हाला दाखवतो मी. ते बघा, हे छोटी छप्पन्न आहे, हे पासष्ट आहे, शहाण्णव आहे आणि एकशे चौऱ्याण्णव जे औंधची ट्रिप होती ते तुम्हाला सांगितले, ते ब्याण्णव. तर नऊ ट्रिप मारलेले आहेत आणि एक हजार सात रुपये झालेले आहेत आपले. आणि ओलाला आज दुपारून एकही ट्रिप मारली नाही, दोनशे पंच्याऐंशी तुम्ही पाहू शकता कॅश घेतलेले आहेत आणि दोनशे पंचावन्न बिलिंग झालेलं आहे. तर ओलाचा हा फायदा आहे, बिलिंग बघा दोनशे पंचावन्न, आपल्याला जास्त किती पैसे दिले तुम्हीच पहा, दोनशे पंच्याऐंशी रुपये ओलाने आपल्याला दिलेले आहेत. तर आता हे गुगल पेचं बघा, गुगल पेवर किती आलेत पैसे घेतलेत, कॅश घेतले आपण तेराशे सेहेचाळीस रुपये. आता ते बघा कसे कसे पैसे घेतलेत आपण त्यात. बघा एकोणसाठ, एकोणसत्तर, एकशे पाच, एकशे अठ्ठ्याऐंशी, दीडशे, एकशे पंच्याऐंशी, दोनशे छत्तीस हे असे मोठे ट्रिप्स मारल्यावर धंदा लवकर कव्हर होतो आणि माणूस दमत नाही मित्रांनो, त्याच्यामुळं मोठ्या ट्रिप्स मारा तुम्ही. आता एक हजार हे सात आहेत उबरचे, दोनशे पंच्याऐंशी ola आणि दोनशे साठ प्रायव्हेट बुकिंगचे मारलेले आपण. दोनशे एकतीस मायनस जे केलेले आहे आपण ते आहे गॅसची अमाऊंट. तर मित्रांनो आजचा तेराशे एकवीस आपला प्रॉफिट आहे. तर तो किती वेळात झालेला आहे तुम्हाला सांगतो मी. तसा सकाळी साडेचार तास आणि तर तुम्ही सात साडेसात तासात, साडेसात आठ तास, आठच तास पकडा. आता हे डिलिव्हरी आली हो एक कारच्या. तर फ्रेंड्स, आपण साडेसात ते आठ तासात आज तेराशे रुपये प्रॉफिट घेतलेला आहे. काय वाईट नाही आहे, खूप मस्त आहे आणि खुश राहायचं मित्रांनो. आठ तासच आपण ड्युटी केलेली आहे, जास्त काय आपण मेहनत घेतलेली नाही आहे याच्या पाठीमागं. तर ठीक आहे, पूर्ण व्हिडिओ बघ बघा तुम्ही आणि तुम्हाला त्याच्याविषयी काय समजेल. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर.